दर्शक हो, आता पाहूयात एक महत्वाची बातमी.
प्रकाशाचा, आनंदाचा आणि एकतेचा सण दीपावली या पवित्र सणानिमित्त सोलापूर बार असोसिएशनतर्फे स्नेह मेळावा आणि शुभेच्छा समारंभाचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम सोलापूर बार असोसिएशनच्या सभागृहामध्ये 17 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता अत्यंत उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश मान्य मनोज शर्मा, जिल्हा न्यायाधीश RJ. Kataria, Bar Council of Maharashtra and गोवाचे माजी चेअरमन आणि विद्यमान सदस्य ॲडव्होकेट मिलिंद थोबडे तसंच जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत उपस्थित होते. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील सर्व न्यायाधीश, वरिष्ठ आणि कनिष्ठ वकील बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव यांच्या प्रास्ताविक स्वागतपर भाषणानं झाली. त्यांनी दीपावलीच्या शुभेच्छा देत बार असोसिएशन ही केवळ व्यावसायिक संस्था नसून ते एक कुटुंब आहे. दीपावली म्हणजे आनंद, एकता आणि आपुलकीचं प्रतीक असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे तसंच मान्य RJ Kataria आणि मनोज शर्मा यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त करत उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बारचे सचिव ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे यांनी केलं. उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज शेख यांनी शेवटी सर्व उपस्थित पाहुण्यांचे, सभासदांचे आणि आयोजकांचे आभार मानले. या कार्यक्रमानंतर अल्पोपहार, चहा आणि आपुलकीचं संवाद सत्र झालं. या स्नेहसंमेलनास अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, उपाध्यक्ष रियाज शेख, सचिव ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे, सहसचिव ॲडव्होकेट मीरा प्रसाद आणि सर्व कार्यकारिणी सदस्यांचा उत्साही सहभाग लाभला. या संपूर्ण कार्यक्रमानं सोलापूर बार असोसिएशनच्या एकतेचा, स्नेहाचा आणि सामाजिक बांधिलकीचा सुंदर संदेश दिला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.